ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस डिसेंबरच्या भागामध्ये अर्जुन बोलत असतो, परांजप्यांच्या केसचं काय झालं, उद्या हिअरिंग आहे ना, असं बोलत तो आता कारमध्ये असतो आणि चैतन्य हळूच कारच्या मागे येऊन साक्षीला कॉल लावतो. साक्षी म्हणते, काय रे मगाशी मेसेज केलास ना? चैतन्य म्हणतो, हो थोडासा बिझी होतो ना, आत्ता थोडासा फ्री झालोय म्हणून तुला कॉल केला. यावरती साक्षी म्हणते, काय रे मगाशी तू बोलत होतास की अर्जुनसोबत कुठे गेला होतास? यावरती चैतन्य ॲक्च्युली खरं काही सांगत नाही आणि तो म्हणतो, हो मी आत्ता पण अर्जुनसोबतच आहे, तो महत्त्वाच्या फोनवरती बोलतोय म्हणून तुला पटकन कॉल केला. यावरती साक्षी विचार करते, अरे मूर्खा तू का कॉल केलास हे नको, तू कुठे होतास हे मला सांग डिटेलमध्ये. यावरती चैतन्य म्हणतो, साक्षी अगं तू कुठे हरवलीस? असं बोलणं चालू असताना अर्जुन येतो आणि चैतन्याच्या पाठीवरती हात ठेवतो. इकडे साक्षी हॅलो हॅलो करते, तोपर्यंत चैतन्य फोन कट करतो आणि तिला मेसेज करतो. इकडे आता चैतन्य जाऊन कारमध्ये बसतो. साक्षी विचार करते, ह्याच्याकडून जे काम काढून घ्यायचं आहे ते काम सोडून बाकी सगळं हा बोलतोय आणि मेसेज असतो I call you later. हा मेसेज बघून साक्षी अधिकच चिडते. इकडे आता सायली घरी येते. त्यावेळेला विमल म्हणते, सायलीताई त्यांच्या वडिलांना भेटून आल्यात त्यामुळे किती खुश आहेत ना वहिनी. यावरती कल्पना म्हणते, हो ग. आणि तितक्यात सायलीचा फोन जो टेबलवरती असतो त्यावरती अर्जुनचा कॉल येतो आणि सायलीने सेव्ह केलेला नंबर असतो अर्जुन सर. दोघींना पण थोडंसं आश्चर्य वाटतं की नवऱ्याचा नंबर अर्जुन सर म्हणून सेव्ह केलाय. तितक्यात सायली येते आणि आता कल्पना म्हणते, सायली अगं तू अर्जुनचा नंबर अर्जुन सर म्हणून सेव्ह केलायस, अगं हे काय नवऱ्याचा नंबर सेव्ह करण्याची पद्धत? सायली थोडीशी गडबडते. सायली म्हणते, नाही आई, म्हणजे मी पहिले नोकरीला होते ना त्यांच्याकडे, तेव्हा जे नाव सर म्हणून सेव्ह केलंय ना ते मी बदललंच नाही. असं म्हटल्यावर ती विमल आणि कल्पना हसायला लागतात. कल्पना म्हणते, अगं त्याला पण सात आठ महिने झाले, असं कुणी नाव ठेवतं का? असं म्हणत दोघं जण हसायला लागतात. कल्पना म्हणते, तुम्हाला माहिती आहे का आमच्या अर्जुन दादांनी तुमचं नाव फोनमध्ये ते काहीतरी कुठे कुठे, यावर ती कल्पना म्हणते, कुठे नाही ग, क्यूट वाईफ सी डब्ल्यू असं सेव्ह केलं आहे. मग याच्यावरून सिद्ध होतं हा की माझा मुलगा तुझ्यावरती तुझ्यापेक्षा जास्त प्रेम करतो. आणि तितक्यात अर्जुनचा फोन उचलला जातो आणि तो स्पीकरवर टाकला जातो. आता अर्जुन म्हणतो, हॅलो मिस सायली, तुम्ही पोहोचलात का? आता मात्र फोन स्पीकरवरती असल्यामुळे सायली डोळे बंद करते आणि विचार करते, सर सर प्लीज काही पुढे बोलू नका, नाहीतर सगळा गोंधळ होईल. आणि तितक्यात फोन स्पीकरवर पडल्यावरती कल्पना आणि विमल हसायला लागतात. अर्जुनच्या लक्षात येतं की फोनची काहीतरी गडबड आहे म्हणून सायली बोलत नाही. मग अर्जुन म्हणतो, काय झालं सायली, तू माझ्याशी बोलत का नाहीस? मी तुला किती मिस करतोय, तुला माझी आठवण येत नाही का? अगं मला तर असं वाटतंय कधी एकदा धावत पळत घरी येतोय आणि असं म्हटलं ते कल्पना म्हणते, अर्जुन एक मिनिट एक मिनिट, काही बोलू नकोस, अरे फोन स्पीकरवरती आहे, नाहीतर आम्हाला नको ते काहीतरी ऐकायला लागेल. अर्जुन म्हणतो, काय बोलतेस मम्मा, फोन स्पीकरवरती? अरे बापरे, मग नंतर तूच म्हटली असतीस की ती निर्लज्ज मुलगा आहे, काहीही बोलतो म्हणून. असं म्हणत अर्जुन बाजू सावरतो. फोन ठेवल्यावरती चैतन्य म्हणतो, हे काय होतं, म्हणजे तुमच्या लव्ह स्टोरीचे दोन चार चॅप्टर मी मिस केले का? म्हणजे अचानक तुला मिस करतोय, तुझी आठवण येते असं वगैरे. यावरती अर्जुन म्हणतो, अरे मिसेस सायलींचा फोन स्पीकरवरती होता. मी ज्या वेळेला फोनवर बोलतो ना त्या काही बोलेच नाहीत, पण त्याच वेळेला मला ना विमल आणि मम्माच्या हसण्याचा आवाज आला आणि त्यामुळे मला हे नाटक करायला लागलं, असं म्हणत अर्जुन आपली बाजू सांगतो. चैतन्य म्हणतो वा वा ग्रेटच आहेस हा तू. इकडे आता कल्पना सांगत असते सायली अगं आत्ताच नाव बदल की. यावरती विमल म्हणते तुम्ही म्हणता ना अहो अहो तर अहोच नाव ठेव की, आत्ता ठेव माझ्यासमोर, असं म्हणत सायलीला अर्जुन सरांच्यावरून अहो हे नाव बदलण्यासाठी कल्पना लावते. मग सायली ते नाव बदलते. इकडे आता साक्षी घाबरलेली असते. महिपती म्हणतो माझ्या लेकीला घाबरायची काही गरज नाही आहे. साक्षी म्हणते गरज नाही आहे कशी? अर्जुन तिकडे गेला होता, त्याला काही पुरावे सापडले तर, आणि तो रविराज किल्लेदार त्याला संशय आला तर की दीड तास मी आश्रमातच होते हे. महिपती म्हणतो नाही, रविराज किल्लेदारला काहीही करून अजिबात यायला नको हे संशय की तू आश्रमात दीड तास होतीस, असं म्हणत दोघांचं प्लॅनिंग चालू असताना इकडे आता प्रियाच्या रूममध्ये ते गाठोडं खाली पडतं, ज्या गाठोड्यामध्ये खरं तर सायलीचे फोटो, तिचं खेळणं, तिचा फ्रॉक ह्या सगळ्या वस्तू असतात. ते गाठोडं खाली पडतं आणि ती विचार करते किती हा पसारा उरकायचा. तितक्यात तिथे नागराज येतो आणि म्हणतो ए मूर्ख मुली काय चाललंय काय, हे गाठोडं किती महत्त्वाचं आहे तुला माहिती आहे ना, असं अस्ताव्यस्त काय टाकून दिलेलं आहेस. यावरती प्रिया म्हणते अस्ताव्यस्त नाही टाकलेलं आहे, एक वेळ दागिने कपाटातले काढून बाहेर ठेवीन, पण हे हे गाठोडं हे गाठोडं ठेवणं आवश्यकच आहे ना मला तिजोरीमध्ये. मधुभाऊंनी नको तो कचरा गोळा केला, पण खरं तर यामुळे आपला फायदा झाला. एवढ्या गाठोड्यातनं मला बरोबर सायलीचं गाठोडं कसं बरं सापडलं. यावरती नागराज म्हणतो म्हणजे म्हणजे एका एवढ्या गाठोड्यातनं म्हणजे काय. यावर प्रिया सांगते सगळ्यांचं गाठोडं बांधवलं जातं. यावर नागराज म्हणतो अगं तुझं पण मग गाठोडं असेल ना, अगं मग तुझं गाठोडं सापडलं तर, कारण सगळे पुरावे हे पोलीस स्टेशनला जमा झालेत. प्रिया म्हणते चिल करा, मी काही एवढी मूर्ख नाहीये की माझं गाठोडं तिकडेच सोडून यायला. नागराज म्हणतो म्हणजे तुझं गाठोडं तुझ्याकडे आहे का? प्रिया म्हणते माझ्याकडे नाही, पण अशा सेफ ठिकाणी आहे ना, त्यामुळे माझ्या गाठोड्याला कोणी धक्का पण लावू शकणार नाही. तन्वी किल्लेदार म्हणून वावरायचं असेल तर इतकी तर काळजी घ्यायला लागतेच ना. नागराज म्हणतो बघ हो, तुझं गाठोडं कुणाच्याही हातात लागायला नको एवढी तू खबरदारी घे. प्रिया म्हणते त्याची काळजी तुम्ही करू नका, असं म्हणत आता इकडे प्रिया नागराजला गाठोडं कुठे आहे हे सांगत नाही, पण ते गाठोडं मी सुरक्षित ठेवलं एवढंच सांगते. ते गाठोडं ॲक्च्युली तिने आश्रमात कुठेतरी लपवून ठेवलेलं असतं. नागराज म्हणतो ठीक आहे, एवढं तरी चांगलं काम केलंस हे नशीब. मग अर्जुन घरी येतो. अर्जुन घरी आल्यावरती सायली चिडते आणि म्हणते सर तुम्हाला काय गरज होती हो ताबडतोब मला फोन करायची, मी कुठे परग्रहावरती गेले होते का, नाही घरी आले तर कॉल करायला. अर्जुन म्हणतो काय झालं? सायली म्हणते अहो स्पीकरवर फोन होता ना, मग तुम्ही काहीतरी बोलला असतात तर, पण नशीब तुम्ही बाजू सावरून घेतलीत. त्याच्या अर्जुन म्हणतो हो ना, मीच बाजू सावरली ना, मग माझ्यावर काय चिडताय, खरं तर चिडायला तुमच्यावरती पाहिजे, चूक तुमची होती, फोन स्पीकरवरती गेला कसा? याच्यावरती सायली म्हणते सर त्याचं गडबडच झाली. अर्जुन म्हणतो मग कुणाकडून गडबड झाली? तुमच्याकडून गडबड झाली ना.
यावरती आता मात्र सायली म्हणते सर ते सगळं जाऊ दे, माझा फोन नाही सापडत आहे. सायली आता तिचा फोन शोधत असते. अर्जुन चिडलेला असतो की तुमची गडबड की माझी गडबड, तुमच्यामुळे समजलं की माझ्यामुळे समजलं. आणि आता सायली म्हणते सर फोन नाही सापडत आहे. अर्जुन म्हणतो थांबा मी कॉल करतो. मग अर्जुन सायलीच्या फोनवरती कॉल करतो. फोन व्हायब्रेशन मोडवरती असतो, तो व्हायब्रेट व्हायला लागतो. अर्जुन म्हणतो हा बघा कुशनच्या खाली आहे. अर्जुन तो फोन घेतो आणि म्हणतो अरे बापरे, माझं नाव अहो म्हणून सेव्ह केलंय. अर्जुनला इतका आनंद होतो, तो ते बघतच बसतो. सायली म्हणते सापडला फोन, असं म्हणत सायली फोन घेण्यासाठी येते. तोपर्यंत इकडे आता रविराज म्हणत असतात काय ग तन्वी तू गेली नाहीस आज विपुलसोबत डेटवर जाणार होतीस ना, तुम्ही दोघं डिनरला जाणार होतात ना. यावरती प्रिया नाटक करत म्हणते नाही बाबा, अहो म्हणजे ना माझी आता परीक्षा जवळ आल्यात ना म्हणून मी नाही गेले विपुलसोबत, पण खरं सांगू का इतका छान अभ्यास झाला ना मी इथे थांबले तर. सुमन म्हणते हो दोन तास पोरगी दार लावून बसली होती, आता दार लावून बसली होती म्हणजे अभ्यासच करत असेल की. रविराज म्हणतात हो बाळा अशीच प्रगती कर. यावरती सुमन म्हणते हो आपली तन्वी खूप खूप मेहनत घेते आहे हा भाऊजी, मी बघते आहे ना, असं म्हणत आता इकडे सुमन कौतुकच करत असते. तोपर्यंत प्रियाने आता विषय बदललेला असतो. विपुलसोबत न जाण्यासाठी तिने अभ्यासाचं कारण दिलेलं असतं. नागराज विचार करतो खरंच काय ग्रेट मुलगी आहे खोटं बोलण्यामध्ये. असे सगळेजण आता नाश्ता करत असतात. तोपर्यंत इकडे आता अर्जुन म्हणत असतो म्हणजे तुम्ही तुमच्या फोनमध्ये माझं नाव अहो म्हणून सेव्ह केलेत. सायली म्हणते सर याचीच तर गडबड झाली. अहो तुम्हाला माहिती आहे का इथे खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता. ज्या वेळेला तुम्ही कॉल केलात ना त्यावेळेला माझा फोन तिकडेच होता आणि आई तिकडेच बाजूला बसल्या होत्या. या सगळ्यामध्ये त्यांनी पाहिलं की माझ्या फोनवरती तुमचं नाव अर्जुन सर म्हणून आलंय. यावरती अर्जुन म्हणतो अरे बापरे केलीत ना मग गडबड. सायली म्हणते नाही सर अहो गडबड वगैरे काही झालेली नाही आहे, मी ती बाजू सावरली. मी आईंना सांगितलं की मी काम करत होते ना तुमच्या हाताखाली तेव्हाचंच नाव आहे ते नाही बदललं. त्यावरती आई मला म्हणते अगं सात आठ महिने झाले तू नाव नाही बदललंस, आत्ता माझ्या समोर नाव बदल बरं. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो अच्छा म्हणून तुम्ही नाव बदललं. सायली म्हणते आता मी हे नाव असंच ठेवणार आहे. हे वाक्य ऐकल्यावरती अर्जुनच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माईल येतं. सायली म्हणते हो म्हणजे पुढल्या पाच महिन्यापर्यंत हे नाव ठेवायलाच पाहिजे ना मला. अर्जुन विचार करतो झालं जरासं चांगलं काही बोललात की पाच महिन्याचं काढलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुमच्या डोक्यातून जातच नाही काही, असं म्हणत अर्जुन मनातल्या मनात चिडतो. आता मात्र इकडे अर्जुन म्हणतो बरोबर आहे, त्या पाच महिन्याची सारखी आठवणच करून द्यायला पाहिजे, पण तुम्हाला माहिती आहे का आपल्याला जायचं आहे आश्रमामध्ये आणि तुम्ही माझ्यासोबत येणार आहात. सायली म्हणते आत्ता रात्री? अर्जुन म्हणतो हो, कारण कोर्टाची परमिशन मिळायला पाच ते सहा दिवस जाते, त्यामुळे पुराव्यामध्ये कुणा कुणी परत फेरफार करू नये म्हणून आपण लपून छपून जायचं आहे आणि तुम्ही पण चला, कारण तुम्हाला आश्रमातला कानाकोपरा माहिती आहे ना, त्यामुळे तुम्ही पण चला, जेणेकरून तू काही माहिती हवी असेल तर तुम्ही पटकन शोधाल. सायली म्हणते चालेल सर मी नक्की येईन. आश्रमात जायचं म्हणून सायली खूप खुश असते आणि रात्रीच्या अंधारामध्ये अर्जुन सायली आश्रमात जायला निघतात. अर्जुन म्हणतो हे काय, तिथे काय गार्डनमध्ये जाऊन मोठा दिवा नाही लावायचा आहे, तुम्ही ही साडी नेसून निघालात ते तुम्ही जे घालता ना पंजाबी ड्रेस ते घाला, म्हणजे कम्फर्टेबल कप कपडे घातले तर पटकन तिकडे आपल्याला वावरता येईल. सायली म्हणते ठीक आहे सर, पटकन आटपते मी. मग सायली आता साडी चेंज करून पंजाबी ड्रेस घालायला निघते. इकडे प्रिया विचार करते नाही नाही माझं गाठोडं जे मी आश्रमात लपवून ठेवले ते काहीही करून मला काढायला पाहिजे, जर ते कोणाच्या हातात लागलं तर माझं काही खरं नाही. म्हणून प्रिया पण ते गाठोडं शोधायला निघते. अर्जुन सायली त्यांचं पुरावे शोधायला निघतात आणि दोघंही जण निघतात, ती प्रिया पण असते. तिघही जण एकाच वेळेला आश्रमात जाणार असतात आणि इथे आता नक्की कुणाला पुरावे सापडणार, कुणाचं खोटं समोर येणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.